नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला अगदी टपरीवर जसा फक्कड चहा भेटतो तसा एकदम असा कडक आणि फक्कड चहा घरच्या घरी कसा बनवायचा, तर त्याचा मसाला कसा तयार करायचा, तर तेच आजच्या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही पण एकदा असा कडक आणि फक्कड चहा एकदा बनवून बघा. जसा मी बनवलेला आहे तसाच तुमचा पण नक्कीच होणार आहे. तर हा चहा घेतला ना की नक्कीच तुम्हाला तरतरी आल्याशिवाय राहणार नाही. तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर तुम्हा सर्वांना एक माझी नम्रतेची विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत चला. तर चला मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया.
तर इथं पाहू शकतात बघा, चहाला रंग पण काय सुरेख आणि असा घट्ट चहा, असा एकदम असा टपरीवर जसा चहा कडक कसा आपल्याला दिला जातो, तर अगदी तसाच चहा आपला घरच्या घरी बघा बनवून तयार आहे. तर या पद्धतीने एकदा चहा नक्कीच बनवून बघा. तुम्ही 1 कप काय नक्कीच 2-3 कप प्यायला चहा मागताल. तर मी गॅरंटीने सांगते नक्कीच तुम्हाला हा चहा खूप आवडेल. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा चहा नक्कीच बनवून बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग लगेच आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, गॅस चालू करायचा. गॅस चालू करून आपल्याला आपण चहा जेवढा बनवणार आहोत की नाही तर त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं पात्र घ्यायचं आहे. आता इथं एक मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घ्यायचं आहे. सर्वात अगोदर पाणी घ्यायचं आणि त्याच कपाने आपल्याला 2.25 कप दूध घ्यायचं आहे, म्हणजे चहा आपला एकदम छान होणार आहे. तर नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे साय. तर दुधावरची जी साय असते फ्रेश साय, तर ते आपल्याला 1 चमचा घालायची. आणि आता इथं आपण काय करू, दुधाला उकळी येईपर्यंत वाट पाहूया आणि इकडं आपण मसाला बनवूया. तर 1 इंच आल्याचा तुकडा, 3 इलायची आणि सर्वात सिक्रेट म्हणजे इथं आपल्याला अगदी हरभरे असतात का नाही, गावरान हरभरे छोटे, तर अगदी त्या आकाराचे दोन हरभरे इतके 2 खडे आपल्याला जायफळाचे घ्यायचे आहेत. तर आज मी तुम्हाला एकदम असा सोप्या पद्धतीने आणि सिक्रेट पद्धतीने फक्कड चहा कसा बनवायचा तर बनवून दाखवणार आहे. आता इथं आपला मसाला तयार झालेला आहे आणि इकडं आपलं दूध पण छान असं उकळलेलं आहे. दुधाला मस्त उकळी आलेली आहे. आता उकळी दुधाला आल्यानंतर आपल्याला 1 मिनिट हे दूध आपल्याला सतत हलवत राहायचं आहे.
असं केल्याने काय होतं, आपण जो चहा बनवणार आहोत की नाही, तर चहा तो आपला घट्ट बनतो. त्याच्यामुळे दूध आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि असं वरतून आपल्याला ते हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की टपरीवर असं चहा बनवतात, तर तो चहा आपल्याला कसं त्यांच्याकडे वगराळ असतं असं म्हणजे मोठं, तर असं सतत चहा हलवतात आणि असं वरतून वततात आणि त्याने मग काय होतं, चहा जो आहे त्याला असा घटसरपणा येतो. आता बघा दुधाला मस्त उकळी आली, 1 मिनिट सतत हलवायचं आणि नंतर सर्वात सिक्रेट आणखी एक गोष्ट म्हणजे 2 इलायची घालायची आहेत. आता बघा नंतर सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायच्या आणि नंतर छोट्या चमच्याने आपल्याला 3 चमचे चहापत्ती घालायची आहे आणि नंतर घालायची आहे साखर. आता इथं साखर बघा, मी इथं 4 चमचे चहा बनवण्यासाठी आता 4 कप चहा बनवलेला आहे, म्हणजे 4 जणांना जेवढा म्हणजे पिण्यासाठी पुरेल एवढा चहा झालेला आहे 4 जणांपुरता. त्याच्यासाठी आपल्याला 3 चमचे चहापत्ती टाकायची आहे आणि 4 चमचे पोहे खायचा मोठा चमचा, त्या चमच्याने 4 चमचे साखर घालायची आहे. जर तुम्हाला चहा जर जास्त गोड लागत असेल ना, तर तुम्ही कमी जास्त प्रमाण साखरेचं करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि साखर आणि पत्ती घातल्यानंतर बघा आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जवळपास 1 ते 2 मिनिट हलवत राहायचं आहे. जास्त पण चहा आपल्याला हा आटवून घ्यायचा नाही, कारण आपण दूध अगोदरच 1 मिनिट चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि मसाला घातल्यानंतर 2 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. जास्त पण आपल्याला हा चहा शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग काय होईल, मग नंतर चहाला कडवटपणा येईल, त्याच्यामुळे जास्त शिजवून म्हणजे जास्त आटवून घ्यायचा नाही. इथं पाहू शकतात बघा काय सुरेख असा चहाला रंग आलेला आहे आणि एकदम असा फक्कड चहा, घट्ट चहा इथं कडक तयार झालेला आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी, अगदी सोपी आहे. आणि फक्कड चहा बनवायला मसाला कसा बनवायचा तर ती पण एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि सिक्रेट पद्धतीने कडक चहा कसा बनवायचा तर अगदी टपरीवर भेटतो तो चहा आज मी तुमच्याशी कसा बनवायचा तर सोप्या पद्धतीने आणि सिक्रेट पद्धतीने रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना. तर इथं पाहू शकतात आपला कडक आणि फक्कड चहा तयार झालेला आहे. तर आता हा चहा कोणी कपाने पितात आणि कोणी छोट्या ग्लासानं पण पितात. आता तुम्ही या ग्लासाने जर पिलात ना तर नक्की बघा असा तोंडाला थोडासा चटका लागल्याशिवाय चहाची खरंच मज्जा येत नाही. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा चहा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक, शेअर आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.